Good afternoon. धन्यवाद. आपण सगळे आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सगळे पत्रकार बंधू भगिनी, आज OBC रणसंग्रामतर्फे ही जी पत्रकार परिषद आयोजित केली गेलेली आहे, त्याचा मुख्य उद्देश असा आहे की झी स्टुडिओज हे जे फिल्म प्रोडक्शन कंपनी आहे, यांच्या मार्फत महात्मा फुलेंवर 11 एप्रिलला एक चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटामध्ये त्याचा रिलीज त्यांनी टीजर एक काही दिवसांपूर्वी ट्रेलर रिलीज केला यूट्यूबवर आणि त्याच्यामध्ये आम्ही ट्रेलरचा अभ्यास करत असताना, बघत असताना असं लक्षात आलं की काही दृश्य हे अतिशय आक्षेपार्ह आहेत आणि त्या संदर्भात त्या सीन्सचा विरोध करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. तर मुळात या संदर्भात जे काही आक्षेप आहेत ते आपण बोलूच, पण त्याच्या आधी या संदर्भात म्हणजे फक्त काय पत्रकार परिषद घेऊन किंवा काही हंगामा करून आपल्याला थांबायचं नाही. याच्या संदर्भात आम्ही रितसर सेन्सॉर बोर्डला लिहिणार आहोत, झी स्टुडिओजला लिहिणार आहोत आणि जर त्यांनी ऐकलं नाही किंवा काही चर्चा केली नाही किंवा त्याच्यामध्ये त्यांनी जर काही तोडगा काढला नाही, तर मग आम्हाला शेवटी न्यायालयाची पायरी ठोठावी लागेल. तर याच्यामध्ये तर काही दृश्य महात्मा फुले यांचा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये दोन मुळात खरं तर आमचा आक्षेप पहिलं चित्रपटाच्या नावालाच आहे. या चित्रपटाचं नाव त्यांनी दिलंय फुले. आता हे एकेरी उल्लेख हा एका इतक्या मोठ्या व्यक्तीचा, त्यांना महात्मा ही पदवी दिली आहे, लोकांनी दिलेली आहे, इतक्या मोठ्या व्यक्तीचे जर आपण एकेरी उल्लेख करणार असू, आडनावाने उल्लेख करणार असू, तर हे अपमानास्पद आहे आणि हे काही योग्य नाही. हा पहिला आक्षेप आहे. याच्यानंतर जो आक्षेप आहे की त्याच्यामध्ये एक सीन असा आहे की मुलींची शाळा काढली म्हणून महात्मा फुलेंना मारहाण झाली आणि महात्मा फुलेंना खाली पाडलंय आणि त्यांच्यावर काही लोक लाठ्या आणि काठ्या बरसवत आहेत, असा हा सीन आहे. याच्यात तुम्हाला दिसेल की महात्मा फुले इथं आहेत आणि त्यांच्या पाठीवर काठ्यांनी मार होतोय. तर वास्तविक याचं जेव्हा मी वास्तव तपासलं तर असं लक्षात आलं की महात्मा फुले हे स्वतः अतिशय वेल बिल्ट होते, व्यायाम करायचे, पैलवान होते, त्यांना दांडपट्टा यायचा आणि याच्या व्यतिरिक्त त्यांच्याबरोबर कायम सुरक्षा रक्षक असायचे. तर अशी कुठलीही घटना ऐतिहासिक आम्हाला आढळली नाही की ज्याच्यामध्ये महात्मा फुले यांना मारहाण झाली. म्हणजे आम्ही सगळे जे ऐतिहासिक संदर्भ आहेत, महाराष्ट्र शासनाची जेवढी महात्मा फुलेंसंदर्भात प्रकाशनं आहेत, सावित्रीबाईंचं असेल, महात्मा फुलेंचं असेल, समग्र वाङ्मय असेल, महात्मा फुले साहित्य चळवळ असेल, या सगळ्याचा आम्ही ऐतिहासिक संदर्भ तपासले, पण असं कुठेही आढळलं आम्हाला नाही. तर जे महात्मा फुले जे एक प्रकारे दबंग होते, ज्यांना लोक घाबरायचे, जे स्वतः अतिशय दष्टपुष्ट होते, तर यांना मारलं हे तर अतिशय चुकीचं आहे. तर याच्यानी आम्हाला असं वाटतं की संबंध महात्मा फुले सत्यशोधक असतील आणि महात्मा फुलेला मानणारा जो वर्ग आहे यांच्या भावना दुखावल्या गेल्या, हा सीन या पिक्चरमधनं काढून टाकावा. दुसरा या संदर्भात सीन असा आहे की सावित्रीबाई जेव्हा शाळा शिकवायला जात होत्या तर त्यांना अर्थात लोकांनी रोखलं, टोकलं, शेण फेकलं, दगड गोळे मारले, शिव्या दिल्या, रोज काही ना काहीतरी बडबड करायचे लोक. तर या संदर्भात एक सीन असा आहे की ज्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले या जो त्यांना अडवतो त्यांना कानाखाली मारतात. तर वास्तविक असं आहे की अशीही ऐतिहासिक घटना कुठं झालेली नाहीये. आम्ही हे सगळं तपासलं, ते ऐतिहासिक संदर्भ तपासले, प्राध्यापक हरी नरके यांनी लिहिलेले ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असेल, मग आम्ही पाहिलेले फुले असतील. उलट असं आहे की आम्ही पाहिलेले फुले याच्यामध्ये एक रेफरन्स असा येतो की त्यांचे जे अंगरक्षक होते बळवंतराव सखाराम कोल्हे यांनी लिहिले होते आणि त्यांनी त्याचं टायटलच असं लिहिलं होतं की तर फुले उधळीत आहात. मग त्यांनी त्याच्यामध्ये सावित्रीबाईंनी काय लिहिलं होतं कोल्हेंना, म्हणजे जे त्यांचे अंगरक्षक होते, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की माझ्या लहान थोर बंधूंनो, मी आपल्या धाकट्या भगिनींना शिकवण्याचं पवित्र कार्य करत आहे. मला उत्तेजन देण्यासाठी आपण माझ्यावर जे शेण अगर दगड अगर खडे फेकत नसून ही फुले उधळत आहात. तुमचे हे कृत्य मला शिकवते की मी नेहमी अशीच आपल्या भगिनींची सेवा करीत राहावे. ईश्वर तुम्हाला सुखी ठेवो. असे म्हणून त्या आपल्या घरी जात. त्यावेळी सावित्रीबाई बरोबर, आता हे फार महत्वाचं आहे, हे कुणी लिहिलंय, जे सावित्रीबाई फुले यांचे अंगरक्षक आहेत त्यांनी असं लिहिलंय की त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक पट्टेवाला आणि मी, आम्ही दोघं राहत. सावित्रीबाई घरून शाळेत जात व शाळेतून घरी जाताना त्यांचे संरक्षण करण्यासाठी तात्यासाहेबांनी म्हणजे ज्योतिरावांनी आमची नेमणूक केली होती. याचा अर्थ असा, बरं हे समकालीन आहेत, हे स्वतः अंगरक्षक होते सावित्रीबाई फुलेंचे आणि हे स्वतः शासनाने, महाराष्ट्र शासनाने जे अधिकृत प्रकाशित केलेले साहित्य त्याच्यामधनं मी सांगतोय, माझ्या मनाचं सांगत नाही. त्याचं अर्थात संपादक आहेत प्राध्यापक हरी नरके. तर याच्यातनं आम्हाला सांगायचं असं की ह्या दोन सीन्सवर आमचा एकदम आक्षेप आहे, हे एकदम चुकीचं आहे. सावित्रीबाईंनी कधीही कोणाला कानाखाली मारली नाही आणि महात्मा ज्योतिरावांवर कधीही थेट अंगावर त्यांचा हल्ला झाला नाही. त्यांना दोन मारेकरी पाठवण्याचा प्रसंग आला होता.